नमस्कार मंडळी, मी सरिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा makeup मी केलेला होता, म्हटलं तुमचं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. खूप सोपा makeup आहे, ज्याला makeup जमत नाही तोही करू शकेल. सगळ्यात आधी मी इथे साडी वेअर करून घेतलेली होती. तर त्यानंतर मग मी इथं माझ्याकडे प्रा प्रायमर प्लस मॉइश्चरायझर आहे, तर ते मी इथं लावून घेतलेलं होतं. तर फाउंडेशनच्या आधी मॉइश्चरायझर लावायचंच नाही, तर मग ते एकदम विचित्र फुटलेल्यासारखं दिसतं. तर ते प्रायमर आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे चेहऱ्यावर. तर त्यानंतर मग मी इथं मॅकचं फा कन्सिलर सॉरी कन्सिलर लावलं होतं. तर कन्सिलरही मी व्हिडिओ करायला कोणी नव्हतं, त्यामुळे मला परत परत व्हिडिओ चालू बंद करावा लागत होता. तर मी कन्सिलर डोळ्यांच्या खाली आणि ओठांजवळ लावून घेतलं होतं. त्यानंतर माझ्याकडे इथं मॅकचं फाउंडेशन होतं, तर ते मी इथं लावलं होतं. तर फाउंडेशनही मी हातानेच ब्लेंड केलं होतं. तर ब्लेंड मला हातानेच चांगलं वाटतं, तर ब्लेंडर नव्हतं माझ्याकडे, त्यामुळं मी हाताने स्प्रेड करत होतं. आणि मानेला पण आपल्याला लावायचं फाउंडेशन, जेणेकरून चेहरा आणि मान ही वेगळी दिसणार नाही. त्यानंतर मग मी इथे आय makeup करायला घेतला होता डायरेक्ट. आणि फाउंडेशन प्रायमरवर फाउंडेशन लावल्यानंतर लगेच कॉम्पॅक्ट लावू नका, नाहीतर मग ते ओलं ओलं असतं सगळं, तर त्याच्यावर कॉम्पॅक्ट व्यवस्थित बसत नाही. तर थोड्या वेळा दोन एक मिनटानंतर लावलं की ते कॉम्पॅक्ट चांगलं सेट होतं त्याच्यावर. तरी तर मी साडीला मॅचिंग असा आय makeup करत होती, वाईन प्लस ग्रीन थोडा. तर ते मी ब्रश न वापरता बोटानेच लावत होती. त्यातच थोडंसं हायलायटर मी नाकाला स्प्रेड केलं होतं. मी जास्त ला चेहऱ्याला लावत नाही, नाहीतर खूप चमकेलं चमकेलं तोंड दिसतं मग. त्यानंतर मग माझं कॉम फाउंडेशन छान सुकून गेलं होतं, त्याच्यावर मग मी आता कॉम्पॅक्ट लावत होती. असं कॉम्पॅक्ट लावल्याने ना तर खूप चांग छान असं बसतं ते चेहऱ्यावर. लगेच जर लावलं ते फाउंडेशन ते सगळं स्पंजला लागून जातं, त्यामुळे मग मी नेहमी फाउंडेशन दोन एक मिनटानंतरच लावते. त्यानंतर मी इथे एक लिपस्टिक लावायला घेतली होती.
तर हा makeup कोणीही करू शकतं, फक्त ज्याला makeup जमत नाही तोही करू शकतो, फक्त प्रोडक्ट जवळ असले पाहिजे. तर इथं माझ्याकडे लॅक्मेचं काजळ होतं, तर ते मी लावत होते इथं काजळ. मी काजळ थोड्याच प्रमाणात लावते, कारण मला थोडेसे डार्क सर्कल आहेत खाली, तर ते परत अजून ब्लॅक ब्लॅक होऊन जातं खाली. इथं मी घेतलं होतं लायनर लावायला. तर लायनर मला एकदम परफेक्ट जमतं, पण मी बारीकच लायनर लावते, जसं जाड मी लावत नाही. लास्टमध्ये मी टिकली लावली होती. तर आता वेळ होती ज्वेलरी घालायची. तर हा मी नेकलेस नवीनच घेऊन आली होती, तर खूप छान दिसत होता हा नेकलेस. तर हेअरस्टाईल मी साधीच केली होती, क्लचर लावला होता फक्त आणि लास्टला सिंदूर. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. साधासुद्धा makeup आहे, नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीनच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.